नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरातल्याच काही वस्तू वापरून काळीकुट्ट अशी कढाई फक्त अर्धा चमचा हळदीने कशी साफ करायची, भेंडी चिरण्याची सोपी पद्धत ज्यामुळे भेंडी अजिबात चिकट होत नाही आणि आपला जो बोर्ड आहे म्हणजे चॉपिंग बोर्ड तो सुद्धा खराब होत नाही. यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत. काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता काही आपल्याकडे भाजीपाल्यांची देठं वगैरे उर-, उरलेली असतात किंवा मग काही भाज्या अशा असतात की ज्या खराब होत असतात आणि मग त्या फेकून देण्यायोग्य असतात. तर अशा पद्धतीने माझ्याकडे पालकाची देठं आहेत आणि भोपळ्याचा छोटासा तुकडा होता, तर त्या तुकड्याचा वापर करून मी काय केलं, त्याला छोट्या छोट्या आकारात कट केलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि जे काही मेथीचे देठं असतील, कोथिंबीरीचे असतील किंवा मग तुमच्याकडे कोथिंबीर निवडल्यानंतर देठं त्याची शिल्लक राहतात किंवा अर्ध्या काड्या वगैरे राहतात, पालकाची सुद्धा बरीचशी अशा प्रकारच्या काड्या शिल्लक असतात, खराब पानं शिल्लक असतात, तर ती पानं घ्यायची आहेत, मिक्सरच्या भांड्यात टाकायची आणि थोडंसं पाणी टाकून त्याची अशी प्युरी तयार करायची. तर ही प्युरी एका चाळणीने अशी गाळून घ्यायची, म्हणजे असं व्यवस्थित ते गाळलं जातं त्यातलं पाणी वगैरे, आणि मग नंतर ते पाणी आपल्याला वापरायचं आहे. कशासाठी वापरायचं ते सांगते, पण ते पाणी जे आहे ना खाली गळालेलं त्यामध्ये बारीक सारीक यातले कण जाऊ द्यायचे नाही आहेत. या पाण्याचा खूप छान वापर आपण करू शकतो, कारण ह्या भाज्याच आहेत, फक्त थोड्याशा त्या खराब असल्यामुळे, टाकाऊ असल्यामुळे आपण त्याला फेकून देतो. पण काही भाज्यांच्या देठामध्ये सुद्धा, म्हणजे फुलकोबी असते तर त्याचे देठं असतात बघा, पानं असतात, साईडचा पोर्शन असतो तो पूर्ण वाया जातो, तर तो सुद्धा मिक्सरला फिरवला तुम्ही आणि त्याची अशी पाणी करून घेतलं पूर्ण, तर त्यामध्ये असलेले जे काही जीवनसत्व असतात तर ते पूर्ण असे या पाण्यामध्ये उतरतात आणि त्याला जी काही चोथा उरलेला असतो ना आपल्या मिक्सरच्या भांड्यामधला, तर तो पूर्ण काय करायचं आहे, वाळत ठेवायचा आहे आणि वाळल्यानंतर नंतर तुम्ही त्याला झाडांच्या कुंड्यांमध्येच असं बारीक करून टाकू शकता. आणि हे जे पाणी आहे तर याला काय करायचं आहे, अगदी एका रात्रभरासाठी ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी झाडांना घालायचं आहे. झाडांची खूप छान ग्रोथ होते. नक्की एकदा हा ट्राय करून बघा हा उपाय. तुमच्या झाडांना खूप जास्त पटापट पानं फुटतील आणि छान असे ग्रीन होतील, झाडंसुद्धा हिरवीगार होतील. पुढची आपली टीप आहे नारळाच्या रिलेटेड. घरामध्ये अशा प्रकारे नारळ एखादं फोडलेलं असलं की त्याची साल वगैरे पडलेली असते, म्हणजे हा वरचा भाग जो असतो, तर नारळ कधी कधी आपण अगोदरच सोलून घेतो तरीसुद्धा आपल्याकडे अशी साल असतेच नारळाची. तर त्या नारळाच्या सालीचं काय करायचं आहे की हा जो काथ्या आहे नारळाचा त्याला आपण बारीक करून घेतलेला आहे, म्हणजे छोट्या छोट्या पोर्शनमध्ये थोडासा तोडून घेतला आहे आणि यामध्ये जुन्या कोलगेटचं जे काही बॉक्स होता तर त्याला मी कट करून घेतले. दोन अगरबत्त्या देखील लागणार आहेत आपल्याला. घरातल्या साध्या देवाच्या अगरबत्त्या असतील, कुठल्याही फ्लेवरच्या असतील ना तरी पण चालणार आहेत आपल्याला. नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला थोडासा जरी तरी व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तुम्ही आत्ताच तर काय करायचे, समोर घंटी आहे त्यावर क्लिक करायचे आणि ऑलवर क्लिक करून ठेवायचे. असं केल्यामुळे काय होतं की आपल्या चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि सगळे व्हिडिओज माझे तुम्हाला अगदी इझिली पाहता येतात. आता मी अगरबत्तीने हे सगळं मिश म्हणजे हे जे काही काथ्या आहे आणि यासोबत कोलगेटच्या रॅपरचे जे काही तुकडे होते याला पेटवून घेतले. अगरबत्ती पेटवायची आणि त्यानंतर हे सगळं आपल्याला एकत्र पेटवायचं आहे, पूर्ण घरभर धूर करायचं आहे. ह्या धुरामुळे काय होतं की हा धूर आपण रात्रीच्या वेळी करू शकतो आणि किंवा पाच सहाच्या दरम्यान करू शकतो, जेणेकरून घरात मच्छर आलेले असतात बारीक बारीक, ते पळून जातात आणि घरातलं वातावरण शुद्ध असं होतं. तर अगरबत्तीच्या साध्या वासामुळे आणि या धुरामुळे काय होणार आहे की आपल्या घरातलं वातावरण खूप चांगलं होतं, एकही मच्छर घरात टिकत नाही. हा उपाय तुम्ही दोन चार दिवसातून चार दिवसातून एक वेळेस केला तरी चालेल किंवा आठ दिवसातून एक वेळेस जर मच्छर जास्त वाटत असतील किंवा बारीक सारीक मच्छर आहेत असं वाटत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हिवाळ्यात, उन्हाळ्यात, पावसाळ्यात कधीही घरात मच्छर असतात.
तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि इथे आपण बघणार आहोत की भेंडी चिकट होऊ नये म्हणून आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आहे पाण्याचा आणि मिठाचा. चमच्याभर पाणी घ्यायचं आहे, ते पण चमच्यामध्येच घ्यायचं आहे आणि चिमूटभर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकल्यामुळे हे जे पाणी आहे ते पूर्ण खारट होईल आणि चॉपिंग बोर्डवरती आपल्याला हे पाणी स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्या या चाकूला सुद्धा हे पाणी लावायचं आहे. मिठाच्या पाण्यामुळे आपलं जे काही चॉपिंग बोर्ड आहे तर तो पूर्ण असा चिकट वगैरे होणार नाही, कारण चिकटपणा काढण्यासाठी मिठाचा वापर आपण नक्की करतो. आणि यासोबतच आपण इथे चॉपिंग बोर्डलाच ऑलरेडी मिठाचं पाणी लावलेलं आहे थोडंसं, त्यामुळे हा जो चॉपिंग बोर्ड आहे तो पूर्ण असा चिकट वगैरे होणार नाहीये. तर फार जास्त तुम्हाला इथे स्वच्छ करण्यामध्ये मेहनत जाणार नाही आणि आपला चाकू देखील जो आहे ना तो तो सुद्धा जास्तीत जास्त असा चिकट वगैरे होत नाही. भेंडी सुद्धा तुम्हाला नंतर बनवताना जास्त चिकट झालेली दिसणार नाहीये, कारण पटकन याला मीठ लागलं गेलंय. तर यामधला चिकटपणा जो आहे तो असा एकदम बाहेर रिलीज होणार नाहीये. तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच भेंडी आहे ती करून बघा, पटकन या पद्धतीने छान अशी भेंडी तयार होते. सोबतच भेंडी सुरुवातीलाच काय करायची की अशी व्यवस्थित रबर बँडने पॅक करायची एकसारखी, जेणेकरून याची सगळीच देठं एकदाच कट करता येतात आणि सात ते आठ भेंड्या एकत्र धरून आपल्याला अशा कट करणं सोपं जाते. जर हातामध्ये धरून कराल तर ती इकडे तिकडे भेंडी सटकली जाते आणि निसटली जाते, त्यामुळे मग एका रबर बँडचा वापर देखील तुम्ही इथे करू शकता. छान अशी आयडिया आहे, मस्त एकदम पटापट भेंडी चिरून होते आणि या पद्धतीने कितीही जास्त क्वांटिटीत भेंडी चिरायची असेल तरी सुद्धा पटापट तुम्हाला भेंडी चिरता येईल.
बघा इथे मी तुम्हाला भेंडी करताना सुरुवातीला तेलामध्ये अशी थोडीशी फ्राय करायची आहे आणि ती फ्राय केल्यामुळे भेंडी जास्तीत जास्त मोकळी होते, चिकट अशी होत नाही. तर ही जी पहिली प्रोसेस आहे ती खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही भेंडी अशी परतून घेत असताना गॅसची फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची. हाय केली तर गॅस गॅसच्या हाय फ्लेममुळे आपली भेंडी पटकन चिकट होते. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे चपात्या झाल्यानंतर जर आपल्याला शेंगदाणे वगैरे भाजून ठेवायचे असतील तर या गरम तव्याचा तुम्ही वापर करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा शेंगदाणे गरम करण्यासाठी कुठलीही कढई, पॅन किंवा मग तवा गरम करावा लागणार नाही. त्यामध्ये आपला गॅससुद्धा वाया जातो, तर त्याचीसुद्धा इथे वेस्टेज होत नाही, गॅसचंसुद्धा अगदी बचतच होते. त्यामुळे गरम तव्याचा वापर करून घ्यायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही शेंगदाणे वगैरे लगेच भाजून घ्या, जेणेकरून दोन मिनटं गॅस एक्स्ट्रा चालू राहील, पण नंतर पुन्हा बंद केला तर मग त्यामध्ये पूर्ण असे शेंगदाणे छान भाजून निघतील. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे घरामध्ये कढाई जी असते ती कढाई अशा प्रकारे थोडीशी काळपट किंवा पिवळसर झाली असेल तर त्याला स्वच्छ करण्यासाठीचा एक छोटासा उपाय आहे. तो म्हणजे आपल्याकडे असलेले लिंब असतात ना, त्यातले दोन लिंब घ्यायचेत आणि त्याला असं अर्ध्या अर्ध्यातून कट करायचं आहे आणि त्यातला रस काढून घ्यायचा आहे पूर्ण असा. तर यामध्ये मी पूर्ण रस काढून घेते. दोन लिंब आहेत पण हे थोडेसे आता बरेच दिवसाचे आहेत, त्यामुळे मी आता याचा वापर करते. साधारण थोडे थोडे खराब जरी होत असतील ना लिंब किंवा वाळल्यासारखे तर त्याचाही वापर करा, जेणेकरून आपले लिंब वाया जात नाही. किंवा जीवनातले उ-, उरलेले लिंबाचे जे तुकडे असतात त्याचाही वापर तुम्ही करू शकता. किंवा कधी कधी हॉटेलहून पार्सल मागवलेलं असतं त्यामध्ये देखील भरपूर लिंब वगैरे आलेले असतात, लिंबाच्या फोडी, त्याचा वापर इथे करता येतो. म्हणजेच वेस्ट जाणाऱ्या वस्तूंचा सुद्धा इथे वापर करून आपण आपल्या कढईला साफ करू शकतो. आता इथे दोन लिंबाचा रस घेतला आहे आणि दोन चमचे इथे दोन ते अडीच चमचे मीठ टाकायचं आहे. खायचं मीठ जे आपण जेवणामध्ये वापरतो ना तेच मीठ मी टाकलेलं आहे. आता पाठीमागून एक चमचाभर टाकले, सुरुवातीला दीड चमचे टाकलं होतं, म्हणजे तिथे अडीच चमचा मी मीठ वापरले दोन लिंबांच्या रसासाठी. जो लिंबाचा रस आहे त्यामध्ये पाण्याचा एकही थेंब जाऊ द्यायचा नाही आहे, म्हणजे प्युअर असा हा रस वापरायचा आहे, म्हणजे इफेक्ट खूप छान होतो, दोन्हीचे रिॲक्शन छान होते. आता इथे मी एका शॅम्पूचा पाऊच वापरला आहे, कुठलाही ब्रँडचा शॅम्पू तुम्ही वापरू शकता, जो तुमच्याकडे उपलब्ध असेल तो शॅम्पू घ्या आणि त्यातला शॅम्पू काढायचा आहे आणि यामध्ये टाकायचा आहे. हे मिश्रण आता कढई गरम करून घ्यायची गॅसवरती, म्हणजे हे मिश्रण जे आहे ना ते छान परफेक्ट तयार होईल आणि आपल्या जो कढईवरचा लेअर आहे तो पटकन निघण्यास मदत होईल. हा जो काळपट थर आहे हे काढण्यासाठी आपल्याला वापरायची आहे प्लेन अशी घासणी, कोणतीही प्लेन स्क्रबर वापरायचे. आता यामध्ये मी खायचा सोडा टाकला आहे, तोही एक चमचा टाकलेला आहे.
एवढ्या साहित्यामध्ये आपली ही कढाई स्वच्छ होणार नाहीये, तर आपल्याला अजून बरंचसं काही साहित्य यामध्ये वापरायचं आहे, तर पण ते स्टेप बाय स्टेप आपण वापरणार आहोत, जेणेकरून आपली कढाई जी आहे याचा पहिला लेअर व्यवस्थित निघेल आणि आपल्याला ह्या, याला जास्त मेहनत करावी लागणार नाहीये. कढाई गरम असताना काय होते की जेव्हा खायच्या सोड्याची आणि लिंबाची रिॲक्शन होते तेव्हा या अशा प्रकारचा फेस येतो आणि या फेस आल्यामुळे अगदी प्युअर लिंबाचा रस वापरलेला आहे, मीठ वापरलं आहे, त्यामुळे यावरचा जो थर आहे तो पटकन निघतो. पण या प्रोसेसमध्ये आपल्याला चिमट्याने असा स्क्रबर पकडायचा आहे प्लेन असा, आणि सगळीकडे कढईला हे मिश्रण लागलं जाईल या पद्धतीने ते स्प्रेड करायचे. जेव्हा मिश्रण पूर्ण आटत आटत आल्यासारखं तुम्हाला दिसेल तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा एक यामध्ये मी सांगेल तसं तुम्हाला पाणी टाकायचं आहे, पण या स्टेजला नाही आहे. जेव्हा मिश्रण पूर्ण आटत आलेलं आहे तेव्हा मी यामध्ये थोडीशी halad टाकलेली आहे, अर्धा चमचा. आता इथे बघू शकता पूर्णच मिश्रण आटलंय, त्यामुळे आता पाणी टाकण्याची गरज आहे. तर गॅस जो आहे तो मध्यम आचेवर ठेवायचा आहे, फार जास्त असं फुल वगैरे करू नका गॅस, कारण यामुळे काय होईल की आपलं पाणी पटकन आटलं जाईल. आपल्याला फक्त आणि फक्त कढाई गरम करण्याची गरज आहे आणि गरम कढाईवरती याचा इफेक्ट पटकन होतो. बघू शकता या पद्धतीने मी सुद्धा याला छान असं गरम केलेलं होतं आणि आता मी याला गॅस बंद करते. आणि जेव्हा काय होईल यामध्ये एक उकळी काढायची, थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा टाकल्यानंतर पुन्हा एक अशी उकळी काढली आणि त्यानंतर चिमट्याच्या मदतीने मी स्क्रबर पकडलेला आहे आणि स्क्रबरने पूर्ण कढाई गरम असताना अशी घासून घेते. गॅस चालूच आहे मध्यम आचेवरती. आता आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद केला की हे मिश्रण हळूहळू थोडंसं असं शांत होईल आणि थोडंसं ते कोमट देखील होईल. कढाई जेव्हा हलक्या हाताने पकडण्यासारखी होईल, म्हणजेच पूर्ण ही थंड होईल ना थोडीशी, तेव्हा आपल्याला ही खाली उतरवून घ्यायची आणि व्यवस्थित ही क्लीन करायची आहे. तोपर्यंत हे मिश्रण याला लागलेलंच राहू द्यायचं, जेणेकरून यावरचा थर पटकन निघण्यास मदत होते. तुम्ही बघितलं असेल आता मी प्लेन स्क्रबरने याला थोडंसं जरी घासलं तरी पटकन हा थर निघायला लागलेला आहे. तर इथे बघू शकता पूर्ण पांढरी अशी कढाई तुम्हाला दिसत असेल. तर या पद्धतीने ह्या स्टेप बाय स्टेप सगळ्या टिप्स वापरल्या तर लगेच कढाई स्वच्छ होते आणि इथे ताराच्या घासणीची पण गरज लागलेली नाहीये, तर पटकन अशी ही कढाई स्वच्छ झालेली आहे माझी. तर इथे मी काय केलंय, प्लेन स्क्रबरनेच पण अगदी जोरात व्यवस्थित घासून घेतलेला आहे. आता भांडी घासायची म्हटलं तर थोडंसं तरी याला कष्ट लागणारच, अगदी सहजच भांडी स्वच्छ होतात असं नाही. पण याचा जो हळदी हळदीमुळे काय होतंय की यामध्ये असलेले बॅक्टेरियाज कमी होतात आणि पटकन आपली स्वच्छ अशी होते कढाईसुद्धा. आणि खायच्या सोड्यामध्ये भरपूर भांडी स्वच्छ करण्याची पावर असते, त्यामुळे पटकन अशी भांडी स्वच्छ करायला आपल्याला खायचा सोडा वापरायचा आहे.
आता मी इथे सिमेंटच्या विटेचा देखील वापर केला आणि त्यानंतर प्लेन स्क्रबरनेच याला स्वच्छ असं घासून घेतलं बराच वेळ. त्यानंतर काय झालं की बऱ्यापैकी कढाई स्वच्छ झाली आणि मग मी यामध्ये भरपूर पाणी टाकून मग याला स्वच्छ असं धुवून घेतलं. त्यानंतर मग कुठलंही भांड्याचं लिक्विड घ्या किंवा भांड्याची साबण घ्या थोडीशी आणि त्याने आपली ही कढाई जी आहे रेग्युलर भांडे घासतो तशी घासून घ्या. अगदी चकचकीत स्वच्छ अशी न नव्यासारखी ही कढाई स्वच्छ झालेली आहे, बघू शकता पूर्ण पांढरी शुभ्र दिसते. या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये असलेली काळी झालेली किंवा पिवळट झालेली कढाई जी आहे ती स्वच्छ करू शकता.
आजच्या सगळ्या
टिप्सपैकी तुम्हाला कुठली टिप आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. कमेंट करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगू सांगू शकता. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओसुद्धा तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.